अमरावती जिल्ह्यातील तिवसा येथे राष्ट्रवादी पवार गटाकडून निदर्शने करण्यात आली. अर्थसंकल्पामध्ये शेतकरी बांधवांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आल्याचा आरोप करीत सरकार विरोधी घोषणाबाजी करण्यात आली आहे.
अरे इन्कलाब जिंदाबाद.
सीतारामन यांनी जे बजेट मांडलं आहे ते अतिशय खालच्या दर्जाचं मांडलं आहे महाराष्ट्राच्या यानं आणि त्याच्यात आपल्यासाठी कुठलीही भरीव योजना नावाची चीज नाही आहे. फक्त आपल्या तोंडाला पाणी पुसण्याचे कामे ह्या केंद्र सरकारनं केलेली आहे.
काल केंद्र सरकारच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामननी जे बजेट मांडलेलं आहे ते बजेट महाराष्ट्राच्या राज्याच्या हिताच्या धोरणाच्या विरोधात असून या राज्यामध्ये बेकारी आहे, बेरोजगारी आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे. या संदर्भात केंद्र सरकारनं या बजेटमध्ये कोणत्याही प्रकारची तरतूद न करता एक म्हणजे महाराष्ट्रावर अन्याय केलेला आहे. गेल्या अनेक वर्षापासून केंद्र सरकार महाराष्ट्राच्या निधीच्या संदर्भात अन्याय करत आहे आणि या संदर्भात तिवसा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आम्ही या घटनेचा निषेध करतो.